श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. एक शिष्या नामकर्णी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली परेसा. साधू असाधू धूर्त सकळी, समस्त येती श्री गुरु जवळी. वर्तमानी खोटा कळी, सकळे शिष्य हो म्हणती. तैसे श्री गुरुमूर्ती ऐक, राहिले गुप्त कारणिक. वर मागतील सकळिक, नाना याती येऊनिया. विश्वव्यापक जगदीश्वर, तो काय देऊ न शके वर. पाहुनी भक्ती पात्रानुसार, प्रसन्न होय परेसा. सकळ शिष्या बोलावनी, निरोप देती नरसिंह मुनी. समस्त तीर्थे आचरोनी, यावे भेटी श्रीशैल्या. ऐकोनी श्री गुरुचे वचन, समस्त शिष्या धरती चरण. कृपामूर्ती श्री गुरु आणा, का उपेक्षिसी आम्हासी. श्री गुरु म्हणती शिष्यांशी, तुम्ही आश्रमी संन्यासी. राहू नये 5 दिवसी, एके ठाई वास करीत. चतुर्थाश्रम घेऊनी, आचरावी तीर्थे भुवनी. तेने मनी स्थिर होऊनी, मन मग राहावे एकस्थानी. बहुधान्य नाम संवत्सरासी, येऊ आम्ही श्रीशैल्याशी. तेथे आमचे भेटीशी, यावे तुम्ही सकळे कहो. शिष्य म्हणते श्री गुरुस, तुमचे वाक्य आम्हा परिस. जाऊ आम्ही भरवसे, करू तीर्थे भूमीवरी. जावे आम्ही कवन तीर्था, निरोप द्यावा श्री गुरुनाथा. तुझे वाक्य दृढ चित्ता, धरुनी जाऊ स्वामिया. ऐकोनी शिष्याचे वचन, श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन. निरोप देती साधारण, तीर्थयात्रे शिष्यांशी. या ब्रह्मांड गोलात तीर्थराज काशी विख्यात. तेथे तुम्ही जावे त्वरित, सेवा गंगा भागीरथी. यमुना सरस्वती करुणा नदी, कुशावर्ती देव नदी. कृष्णावेणी ख्याता असती नद्या मनोहर. चंद्रभागा रेवतीसी, शरयू आणि गोमतीशी. वेदकान नदी कौशिकेशी, नित्य जला मंदाकिनी. जेथे नदी संगम असती, तेथे स्नाने पुण्य अमिती. त्रिवेणी स्नान फळे असती, नदी संगमी स्नान करा. बदरी तीर्थ नारायण नदी असती अति पुण्य. कुरुक्षेत्री करा स्नान अनंत शैल यात्रेसी. देवनदी म्हणजे एक, असे ख्याती भूमंडळीक. 15 गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. मरुदवृद्धा नदी थोर, असी क्रीमधुमती येर. पयस्वती घृतवती तीर, तटाक यात्रा तुम्ही करा. श्वेतबंध भीमेश्वरी, श्रीरंग पद्मनाभेश्वरी. पुरुषोत्तम मनोहरी, नैमिषारण्य तीर्थयासे. पुष्कर तीर्थ वैरोचनी, सन्निहित असे ज्ञानी. नदी तीर्थ असे गुणी, गंगा तीर्थी स्नान करा. अयोध्या मथुरा कांचीसी, द्वारा तीर्थ गयेसी. शालग्राम तीर्थासी, शबलग्राम मुक्तिक्षेत्र. गोदावरी तटाक.
केसी योजने सहा सहा पर्यसी. तेथील महिमा आहे ऐसी वाजपेय तितुके पुण्य. अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात. वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाना. तया अश्वत्थ सन्मुखेसी नृसिंह तीर्थ परेसी. तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बर्वेपुरी गानग. तीर्थे असता तथा चांग अष्टतीर्थे मनोहर. तेथे जे अनुष्ठान करती तया इष्टार्थ होय त्वरिती. कल्पवृक्ष आश्रयती काय नोहे मन कामना. तुंगभद्रा वरदा नदी संगमस्थानी तपोनिधी. मलप्रभा संगमी आधी पापे जाती शतजन्मांची. सिंह राशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती. समस्त तीर्थी भागीरथी येऊन ऐक्य होय. कन्यागती कृष्णे प्रती त्वरित येते भागीरथी. तुंगभद्रा तुळागती सुरनदी प्रवेश पर्येसा. कन्या राशी सूर्य येता मलप्रभा कृष्ण संयुता. सर्वजण स्नान करता ब्रह्महत्या पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करता परियसी. 60 जन्म विप्रवंशी उपजे नर परेसा. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगण्य. कावेरी संगमी 15 गुण स्नान करा मनोभावे. समस्त तीर्था समसे अनिक कुंभकोण. कन्याकुमारी दर्शन मत्स्य तीर्थ स्नान करा पक्षी तीर्थ असे भरवे. रामेश्वर धनुकोष्ठी नावे कावेरी तीर्थ भरवे. रंगनाथा सन्निध पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी. महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटी तीर्थ पर्यसी. दक्षिण काशी करवीर स्थान तया सन्निध असे ठाव. कोल्हाग्रामी नरसिंहदेव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णा तीर शक्ती असे भुवनेश्वरी. तेथे तप करती जरी तेची ईश्वरी ऐक्यता पुढे कृष्णा प्रवाहात अमरापूर असे ख्यात. पंचगंगा संगमा स्नान प्रयागाहुनी पुण्य अधिक. विश्वामित्र ऋषी ख्याती तपस्थान भगवती. तेथे समस्त दोष जाती मलय प्रभा संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री. श्वेतशृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे. तया स्थानी स्नान करता काशीहुनी शतगुणिता एक मंत्र तेथे जपता. कोटी गुणे फळ असे अनेक असे तीर्थ भरवे. केदारेश्वरा ते पाहावे पिठापुरी दत्तात्रेय देव. वास असे सनातन काय सांगू तीर्थ थोरी. प्रख्यात नामे मणिगिरी सप्तऋषी प्रतिकरी. तप केले बहु दिवस अहो महाबळाचे दर्शन. साठी यज्ञ पुण्य जान श्रीगिरीचे पाहता चरण.
नवे जन्म मागुती संक्रांती कर्काटक धरुनी त्यजावे तुम्ही मास दोन्ही नदी तीरी वास करोनी. राहता त्यासी दोष नाही तयामध्ये विशेष त्यजावे 3 दिवस रजस्वला नदी सुरस. महानदी येणे परी ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला 10 दिवस वापी कुपत टाकांस. एक रात्र वर्जावे नवे उदक ज्या दिवशी येता ओळखा रजस्वलेसी स्नान करता महादोषी येणे परी वर्जावे साधारण तुम्हासी सांगितली तीर्थे पर्यसी जे जे पाल दृष्टीशी विधिपूर्वक आचरावे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन शिष्य सकळ करती नमन गुरु निरोप घेऊनी निगती शिष्य सकळिक सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊनी श्री गुरुशी शिष्य गेले यात्रेसी. राहिले श्री गुरु गौप्य रूपे गुरुचरित्र कामधेनु श्रोते होनी सावधानु जे ऐकती भक्तजनु लादती चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपणम नाम पंचदशोध्याय गोडहा. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 53.